आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. वाडा शहरातील रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न दिवसेंदिवस चिघळत चालला आहे. शहरातील व्यापाऱ्यांची मागणी बारा मीटरची असतानाच शिवसेनेसह अन्य प्रमुख पक्षांनी या मागणीला विरोध केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तर रस्ता सोळा मीटर न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. त्यानंतर दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी वाडा पूर्व विभागातील सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी ही मागणी लावून धरली व सोळा मीटर रस्ता न झाल्यास आंदोलन करू असा इशारा दिला आहे. रस्ते ही विकासाची कामधेनू असून केंद्र असो की राज्य सरकार असो, रस्त्यांवर त्यांचा अधिक भर असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. ठाणे, कल्याण, उल्हासनगर अशी अनेक शहरे व रस्त्यांच्या आड येणाऱ्या इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या, कारण ती काळाची गरज असते. असे असताना वाडा शहरातील मुठभर आडमुठे धोरण घेऊन बसलेल्या व्यापाऱ्यांनी वाडा परळी देवगाव या मार्गाच्या रुंदीकरणात खोडा घातला आहे. मात्र वाडा तालुक्याच्या पूर्व विभागातील सर्व गावांनी याविरोधात लढा देण्याचा निश्चय केला असून वाड्यातील मार्गाचे काम अंदाजपत्रकानुसारच व्हावे अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. वाडा देवगाव या राज्य महामार्गावरील वाडा शहरातील खंडेश्वरी नाका ते परळी नाका या दरम्यान जवळपास सातशे मीटर एवढ्या लांबीच्या राज्य महामार्गाचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार आहे. सध्या हा रस्ता सात मीटर रुंदीचा असून शहरातील वाहतुकीचा ताण पाहता या मार्गावर सतत वाहतूक कोंडी होत असते. त्यात बेशिस्त वाहन चालकांची पार्किंग केलेली वाहने व अनाधिकृत फेरीवाल्यांचा उच्छाद यामुळे काही मिनिटांचा हा रस्ता अनेकदा अर्ध्या तासावर जाऊन वाहन चालकांचा अंत पाहतो. मात्र आता या मार्गावर व पलीकडे जाणाऱ्या लोकांना अच्छे दिन आले असून आता हा रस्ता पंधरा मीटर रुंदीचा होणार आहे. दोन्ही बाजूस अंतर्गत गटार, पाणी पुरवठा पाईपलाईन, दुभाजक, पदपथ, विद्युत खांब व इतर आवश्यक सुविधा यांचा यात समावेश आहे. भूमी अभिलेख कार्यालयाकडील उपलब्ध अभिलेखानुसार तर हा मार्ग सोळा मीटर दर्शविला आहे.
असे असताना वाड्यातील व्यापाऱ्यांची या रुंदीकरणात काही दुकाने तुटणार असल्याने त्यांचा मात्र या रुंदीकरणाला विरोध असून हा मार्ग बारा मीटर व्हावा अशी त्यांची भूमिका आहे व याला बळ आमचे लाडके पालकमंत्री विष्णू सवरा देत असल्याची चर्चा आहे. खरं तर देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचे स्वप्न पाहणाऱ्या नरेंद्र मोदींच्या स्वप्नांना सुरुंग लावणारे हे काम आहे. पण याबाबत वाड्यातील पीक, सोनाळे, कळंबे, परळी या भागातील लोकांनी विरोध केला आहे. वाडा तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम उपविभाग वाडा तसेच अन्य ठिकाणी निवेदन देऊन वाडा शहरातील रुंदीकरण सोळा मीटरचेच व्हावे अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली असून रुंदीकरणात खोडा घालणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागातील काही अधिकारी देखील सहभागी असल्याचा त्यांचा आरोप आहे. परंतु भविष्याचा विचार करता या मार्गाचे अंदाजपत्रकानुसार काम व्हावे, अन्यथा यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर उतरतील व तीव्र आंदोलन उभे केले जाईल असा सज्जड इशारा देण्यात आला आहे.
मी पांडुरंग कृष्णा पठारे, राहणार कळंबा. आम्ही वाडा पूर्व विभागातील सर्व विभागातील सामाजिक कार्यकर्ते आज इथे आम्ही जमलेलो आहोत. अनेक दिवसापासून वाडा शहराची वाहतुकीची कोंडी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वाडा शहरामध्ये अनेक व्यापारी आणि संघटनांमध्ये हे चाललं आहे की रस्ता रुंदीकरण करायचं की नाही करायचं, पण खऱ्या अर्थाने बाधित आणि खऱ्या अर्थाने त्याचा त्रास, खऱ्या अर्थाने विकास कोंड झालेला नाही असा आमचा वाडा पूर्व विभागातील जवळजवळ एकोणीस ग्रामपंचायती आहे आणि खेडे आणि पाडे धरून असे अनेक गावं आहेत आणि त्यांचा विकास हा झालेला नाही. वाडा शहरातला रस्ता हा वाडा शहरासाठीच मर्यादित राहिलेला नसून वाडा शहरातून सिन्नर ह्या एम I D C म्हणजे नाशिककडे जाणारा रस्ता, शिर्डी हा पवित्र ठिकाणी सुद्धा जाणारा रस्ता हा वाडा शहरातला महत्त्वाचा आहे. वाडा आणि पालघर जिल्ह्यातील जव्हार येथे सुद्धा अतिरिक्त महत्त्वाची अशी कार्यालय जव्हारला आहे. त्याच्यामुळे वाडा शहरातून जाणारा रस्ता हा वाहतुकीसाठी फार महत्त्वाचा आहे. पण वाहतुकीसाठी अरुंद रस्ता असल्याने ह्या भागाचा विकासच झालेला नाही. अनेक वेळा आरोग्याच्या दवाखान्यामध्ये म्हणजे वाडा रुरल हॉस्पिटलमध्ये आम्हाला पोहोचण्यासाठी उप वेळ होतो. पर्यायाने आमचा पेशंट आणताना बऱ्याचशा अशा घटना घडलेल्या आहेत. तीन वर्षापूर्वी टुणावा येथील एक महिला पावसाळ्यामध्ये त्या टुनाव्यातील महिला सर्पदंश तिला झाला होता. टुनाव्यावरून परली नाका येथे येण्यासाठी तीन ते चार मिनिटांमध्ये त्या तिच्या नातेवाईकांनी इथे घेऊन आले, परंतु वीस ते बावीस मिनिटं ही फक्त परली नाका म्हणजे हनुमान मंदिर ते सरकारी दवाखान्यापर्यंत येण्यासाठी वेळ लागला. किंबहुना त्या महिलेला मृत्यू पा पावला, तिला प्राण गमावावा लागला. आज ती बाई तरुण होती, तिचा प्राण गमावल्यानंतर एका कुटुंबाची काय हानी होते हे काय सांगण्याची आवश्यकता नाही. पण हे झालं कशामुळं? फक्त एका वाहतुकीमुळं. रस्ता अरुंद आहे त्याच्यामुळंच हे झालं. आणि रस्ता रुंदीकरण आम्ही आता काल पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांबरोबर भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं का हा रस्ता आहे हा भूमी अभिलेखने आम्हाला सोळा मीटरचा दिलेला आहे आणि सोळा मीटरचा रस्ता हा वाडा देवगाव हा रस्ता मिलिटरीचा रस्ता आहे, महत्त्वाचा रस्ता आहे आणि सोळा मीटर हा झालाच पाहिजे आणि तो सोळा मीटर व्हावा म्हणून आम्ही या पूर्व विभागातील सर्व ग्रामस्थ आज एकत्र आलो, एकत्र चर्चा केली आणि ह्यानुसार आम्ही सर्व ग्रामपंचायतीचे ठराव, सर्व नागरिक, सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, अनेक विविध संघटनांचे, सामाजिक मंडळांचे, गणेश मंडळ असतील, क्रिकेट मंडळ असतील, साईबाबा पालखीचे मंडळांचे अध्यक्ष असतील, आम्ही सर्व एकत्र येऊन गुरुवारी माननीय तहसीलदार, सन्माननीय प्रांत अधिकारी, सन्माननीय संबंधित पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि ज्यांच्यावरती कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी असते असे पोलीस निरीक्षक यांना आम्ही भेट घेऊन निवेदन देणार आहोत. तरी आमची ह्या सर्व विभागाच्या वतीने एकच मागणी आहे, व्यापारी सुद्धा आमच्या विरोधात नाहीत, ज्यांची दुकानं ज्यांची बांधकामं तुटणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आमचा विरोध नाही. आम उलट आम्हाला त्रास सहन करावा लागतो, कारण आम्हाला जर किराणा दुकानात जर सामान घ्यायचं असेल तर त्या दुकानाच्या समोर फोर व्हीलर नाही पण टू व्हीलरची बाईकसुद्धा आम्हाला पार्किंग करायला जागा नाही, किंबहुना आम्हाला मार्केटमध्ये उभं राहता येत नाही. जर आम्हाला एखादी दवाखान्यामध्ये म्हणजे मेडिकलमध्ये औषध घ्यायचं असेल तर ते सुद्धा मेडिकलच्या समोर आम्हाला टू व्हीलरची सुद्धा पार्किंग करता येत नाही. आणि त्याच्यासाठी मार्केट हे सुसज्ज असावं, मार्केट हे चांगल्या प्रकारचं असावं, त्याच्यासाठी शासनाने होऊ घातलेला सध्याचा रस्ता रुंदीकरणाचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मंजूर केलेला रस्ता आहे हा सोळा मीटरचा सुसज्ज असा व्हावा ही आमच्या वतीने मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी सर्व पूर्व विभागातील आम्ही जनता पक्षबळ विसरून फक्त वाडा पूर्व विभागाचाच नव्हे तर वाडा शहराचा विकास व्हावा, रस्ता रुंदीकरण व्हावा ह्या हेतूने आज आम्ही सर्व इथे एकत्र आलेलो आहोत. आणि आमची मागणी आहे की सोळा मीटरच हा झाला पाहिजे.
मी प्रल्हाद केशव शिर्के, मी कुणबी सेनेचा तालुका प्रमुख आहे आणि मुळात माझं गाव वाडा पूर्व विभागामध्येच येतं.
मुळात गेली अनेक वर्ष, मी असं म्हणेन की गेली चाळीस वर्ष या वाड्याचा विकासच झालेला नाही आहे आणि एवढ्या वर्षानंतर वाड्याचा विकास होत असताना गेली अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलेला हा तालुका विकासाकडे जात असताना आज वाडा देवगाव असेल, वाडा खर्डी असेल, हे दोन मोठे रस्ते या शहरातून चाललेले आहेत आणि संपूर्ण जग एकविसाव्या शतकाकडे जात असताना, विकासाकडे जात असताना या वाडा पूर्व विभागाच्या पूर्वेला समृद्धी महामार्ग म्हणून एक मोठा महामार्ग चाललेला आहे. त्याचबरोबर याच वाडा शहराच्या पश्चिमेला बडोदा कॉरिडॉरसारखा एक मोठा महामार्ग चाललेला आहे आणि या बडोदा कॉरिडॉर आणि समृद्धी महामार्गाच्या मध्ये असलेला मध्ये असलेला हा वाडा तालुका आणि हा वाडा पूर्व विभाग विकासापासून वंचित राहिलेला आहे. आणि हेच शासनाने लक्षात घेऊन सिडकोनी मागील आराखड्यामध्ये नगरविकास खात्याने जवळपास पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील अकरा शहरांची नावं डिक्लेअर केलेली आहेत आणि त्यामध्ये वाडा हे केंद्रस्थानी आहे. सिडकोच्या माध्यमातून केंद्रस्थानी असलेल्या वाड्याचा जर विकास खऱ्या अर्थानं व्हायचा असेल तर वाड्यातून वाडा देवगाव जाणारा जो रस्ता आहे या रस्त्याचं लिगली म्हणजे जे भूमी अभिलेखमध्ये ज्याप्रमाणे सोळा मीटरचा रस्ता रुंदीकरण दिले आहे त्याचप्रमाणे सोळा मीटरचं रस्त्याचं रुंदीकरण हे व्हायलाच पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. कारण एकदा हा रस्ता झाल्यानंतर त्या व्यावसायिकाकडे, त्या ठेकेदाराकडे त्या रस्त्याचा जवळपास एक पंधरा वर्ष मला वाटतं देखरेखीसाठी तो रस्ता दिला जाईल, म्हणजेच पुढील वीस वर्ष देखील पुन्हा त्या रस्त्यासाठी कुठल्याच प्रकारची ग्रँट या शासनाकडून उपलब्ध होणार नाही. मग जर असं असेल तर पुन्हा पुढची वीस वर्ष या जर शहराचा आणि त्या पूर्व विभागाचा जर विकास थांबणार असेल तर खऱ्या अर्थाने या पूर्व विभागाचा विकास व्हावा असं जर वाटत असेल तर वाड्यामधून जाणारा हा रस्ता सोळा मीटर रुंदीचाच झाला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय, व्यापार उद्योग आपण बघितले कुठल्याच प्रकारची पार्किंग नसल्यामुळे गणेश मैदाना गणेश मैदान ते परळी नाक्यापर्यंत संपूर्ण व्यापार हा खंडेश्वरी नाक्यावर आला. पर्यायाने तिकडचे सर्व व्यापारी उद्ध्वस्त झालेले आहेत. हे असं असताना देखील व्यापारी वर्गांचा हट्ट कशासाठी आहे ते आम्हालाही कळलं नाही. मात्र त्यांच्याकडं शासनाने दुर्लक्ष करून योग्य ती कारवाई करायला पाहिजे. सोळा मीटर रस्त्याचं रुंदीकरण व्हायलाच पाहिजे, कारण वाड्याच्या पूर्वपट्ट्यामध्ये आपण बघितले की फटाक्यांची मोठी मोठी दुकानं आहेत, फटाक्यांची गोडाऊन्स आहेत. उद्या सकाळ जर काही अनुचित प्रकार जर घडला तर वाड्यातून या रहदारीतून कुठल्याच प्रकारची मदत त्यांना मिळणार नाही आहे. या सर्वच गोष्टीचा साधक बाधक प्रकारे विचार करून वाड्यातून जाणारा हा रस्ता सोळा मीटर रुंदीचा व्हायलाच पाहिजे अशी आमची वाडा पूर्व भागातील सर्व नागरिकांची एक इच्छा आहे. आणि त्याच निमित्ताने आज आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. येत्या गुरुवारी त्या पूर्ण पूर्व विभागातील ग्रामपंचायतींचे ठराव, सर्व वेगवेगळ्या पक्षातील सामाजिक संघटनेतील सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं माननीय प्रांत अधिकारी, माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येईल आणि लवकरात लवकर ह्या रस्ता मार्गी लागावा अशी सर्व वाडे पूर्व विभागातील नागरिकांची इच्छा आहे. आणि जर वाडा देवगाव हा रस्ता वाडा शहरातून सोळा मीटर जर रुंदीकरण झालं नाही, व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जर ते बारा मीटर झालं तर वाडा पूर्व विभागाच्या वतीनं एक मोठं आंदोलन या वाडा तालुक्यामध्ये उभं केलं जाईल आणि हा रस्ता सोळा मीटर रुंदीचाच करून घेतला जाईल. यावर या वाडा पूर्व विभागातील सर्व जनता ठाम आहे. मला इथे बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
जैतू सवर, माजी जिल्हा परिषद सदस्य. आपण ह्या वाड्या तालुक्याच्या रस्त्याचा आम्हाला कळल्यानंतर खरोखरच वाहनांची दर वाढ झालेली आहे आणि शहरातून वाहन किंवा माणसाला चालता येत नाही, त्याच्यामुळे आम्हा प्रत्येक नागरिकांची ससे होलपट होत आहे. त्याकरता जो मंजूर रस्ता झालेला आहे आपले सोळा मीटर, त्या सोळा मीटरच्या शासनाच्या बांधकामाच्या नियमाप्रमाणे हा रस्ता झालाच पाहिजे. कारण ह्या रस्त्याची जी अडचण आहे ते बाहेरून जर आम्ही ठाणा किंवा पालघर जाण्यासाठी जर आमच्या पुढच्या गाड्या जर आम्ही गाडीत बसलो तर ती गाडी परळी नाक्यापासून एस टी टर्मिनल पोहोचण्यासाठी आम्हाला कधी जर अडथळा निर्माण होतो, त्याच्या संदर्भात पुढच्या गाड्या आम्हाला मिळत नाही. तसेच कुठेतरी पण जर समजा एखादा आजारी पेशंट किंवा डिलिव्हरीचे पेशंट, सर्पदोष पेशंट हे ग्रामीण भागामध्ये सतत होत असतात. त्याच्यामुळे या गर्दीच्या मुळे पुढे जाण्यासाठी आम्हाला पालघर किंवा ठाणा मुंबई ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला भयंकर अडचण होते. या संदर्भात आम्ही सर्व वाडा पूर्व भागातली जी जी मंडळी पक्षपात न करताना सर्व मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक मंडळी, सरपंच, उपसरपंच असे येऊन आणि ह्या रस्त्यासाठी आम्ही आपल्याला निवेदन देत आहे. तरी ह्या रस्त्याची दखल घेऊन स्थानिक आणि आपले बांधकाम विभागाने हा रस्ता सोळा मीटर झालाच पाहिजे अशी आमची विनंती आहे.
हरिभक्त परायण श्याम महाराज पाटील वाडा तालुक्यामधून एक समाज प्रबोधन आणि कीर्तनकार म्हणून आपल्या ह्या वाडा तालुक्यामधील जास्तीत जास्त हा वाडा तालुका प्रगतिशील कसा होईल, मग तो व्यापारिक क्षेत्रामध्ये असेल, पारमार्थिक क्षेत्रामध्ये असेल, या क्षेत्रामध्ये तो पुढे गेला पाहिजे. आणि वाडा तालुका म्हणजे अतिशय प्रगतिशील हा तालुका आहे, पण हा वाडा शहर जे आहे हे केंद्रबिंदू आहे. बाहेरून येणाऱ्या सर्व जे व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, त्या सर्वांसाठी हा वाडा शहर हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. पण इथे अवस्था अशी येते, ह्या वाडा तालुक्यामधूनच वाडा मलवाडा मार्गे जव्हार, वाडा खोडाळा मार्गे त्र्यंबकेश्वर नाशिक, वाडा देसाई मार्गे खर्डी आणि इकडे ह्या वाडा खंडेश्वरीवरून पालघर रोड आहे, भिवंडी रोड आहे, सगळे चांगल्या पद्धतीचे रस्ते बनवलेले आहेत. पण वाडा खंडेश्वरी ते परळी नाक्यापर्यंत जर बघितलं तर आलेला जो शेतकरी आहे त्याची साधी बाईक जरी असेल तरी त्याला ती बाहेर काढण्यासाठी कमीत कमी अर्धा तास जातो. कारण का ही सगळी वाहतुकीची कोंडी होते याचा एकमेव कारण की रस्त्यावरती आलेली जी दुकानं आहेत आणि ती दुकानामुळे अतिशय लोट गाड्या तिथं मध्ये मध्ये लावलेल्या असतात. आणि ह्या परिस्थितीमध्ये जर चुकून आपल्या खेड्यावरचा एखादा शेत मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा जर आला, एखादा गाडी घेऊन आला आणि चुकून त्याची बाईक लागली तरीसुद्धा त्याला त्याला त्रास क सहन करावा लागतो. ह्या गोष्टी सुरळीत व्हाव्या याच्यासाठी याला एकमेव वार मार्ग प मार्ग हाच आहे की हा तो मार्ग जो रस्ता आहे खंडेश्वरी नाका ते देसाई नाक्यापर्यंत अशा पद्धतीचा हा रस्ता आहे, हा सुरळीत व्हावा आणि जो शासनाच्या नियमाप्रमाणे अभिलेख खात्याच्या नियमाप्रमाणे सोळा मीटरचा रस्ता आहे हा जर व्यवस्थित जर झाला तर प्रत्येक व्यक्तीला वाहतुकीसाठी जाण्यायेण्यासाठी कुठलाही अडथळा येणार नाही. आणि ह्या मार्गे आपल्या ह्या वाडा तालुक्यामधून ज अंबाडी ते भिवंडीपासून गणेशपूरपासून अनेक दिंड्या जातात, ह्याच मार्गाने जातात आणि हा महामार्ग व्यवस्थितपणे व्हावा ही मी या सर्व आपल्या वाडा तालुक्याच्या सर्व कार्यकारी मंडळाकडे सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गजानन शंकर पाटील, माजी उपसभापती, वाडा. मी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. वाडा शहरातून हायवे करण्यासाठी किंवा हायवेचं काम करण्यासाठी सुरुवात होणार आहे, परंतु गावठणातून कायदेशीर हायवे करू नये असा कायदा आहे. जर गावठणातून हायवेचं काम केलं, ते बारा मीटर रुंदीकरण असो किंवा पंधरा मीटर रुंदीकरण असो, त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होईल, परंतु अनेकांचा मृत्यू वगैरे होण्याची भीती आहे. त्यासाठी गावाच्या बाहेरून जर हायवे केला तर कुठल्याही प्रकारचा लोकांना त्रास होणार नाही. ज्यांची जागा आहे ते लोक स्वतःहून द्यायला तयार आहेत. आणि जर गावाच्या बाहेरून केलं, शहराच्या बाहेरून संपूर्ण हे केलं हायवे, तर त्याच्यामुळे लोकांचा फायदा पण होईल आणि जाणाऱ्या येणाऱ्या मोठ्या ट्रक आहेत किंवा गाड्या आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. किरवली ते देसाई सुसज्ज महामार्ग होऊ शकतो. तो महामार्ग करताना कोणाची अडवणूक नाही आणि तिकडनं जर बाहेरून रस्ता केला तर तो कायदेशीर हायवे होईल आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि त्याचा संपूर्ण फायदा वाडा शहराला होईल.
सध्या वाद सुरू आहेत, पंधरा मीटर की बारा मीटर रुंदीकरण रस्त्याचं करायचं, परंतु नगरपालिकेने पंधरा मीटरची मागणी केलेली आहे. ही सगळी बेकायदेशीर आहे. गावठाणातून पंधरा मीटर किंवा बारा मीटरचा हायवे हा बेकायदेशीर असल्यामुळं त्यांनी जी पत्र दिलेलं आहे ते चुकीचं दिलेलं आहे, त्याच्यामुळं हा रस्ता बेकायदेशीर होऊ शकतो. म्हणून बाजूने जर रस्ता केला तर लोकांना त्रास होणार नाही. आमची मागणी अशी आहे की किरवली ते देसाई नाका हा रस्ता हायवे केला तर त्यामुळे जाणारे ट्रक, वाहनं आणि अनेक लोकांना बाहेरून प्रवास करता येईल, त्यामुळे कुठल्याही लोकांना त्रास होणार नाही. त्यामुळे ही मागणी करत आहोत.
मी देवेंद्र भानुशाली, वाडा तालुका सचिव मनसेचा पदाधिकारी म्हणून काम करतोय. आज वाडा शहरामध्ये जो एक ज्वलंत विषय जो चालू आहे तो म्हणजे वाडा शहराचा विकास. हा विकास वाडा शहरामध्ये रस्ता रुंदीकरणाचा जो चालू आहे तो रस्ता रुंदीकरणाच्या माध्यमातून वाडा शहराचा विकास होऊ शकतो. ह्या विकास व्हासाठी आमच्या पक्षाची भूमिका जी आहे ही रस्ता हा एस्टिमेटप्रमाणे सोळा मीटरच झाला पाहिजे. इकडे भाजप म्हणते बारा मीटर, इथे शिवसेना म्हणते पंधरा मीटर. आमची भूमिका हीच असणार आहे, वाडा शहराचा रस्ता हा सोळा किलोमीटर इष्टीप्रमाणेच झाला पाहिजे, जेणेकरून वाड्या शहराच्या विकासाला एक चालना मिळेल. वाड्या शहराचे माननीय सौराजी साहेब पालकमंत्री, वाड्या तालुका लागलेले तीन आमदार शांताराम मोरे साहेब, वाड्या शहराला लागलेले पांडुरंगजी बरोडा साहेब, स्वतः सौरा साहेब मंत्री असून सुद्धा वाड्यात राहतात, वाड्या शहराचा विकास नाही होत. तर ह्या रस्त्याच्या माध्यमातून तरी वाड्या शहराच्या विकासाला एक चालना मिळेल आणि इथे कोणत्या प्रकारचं राजकारण न व्हावा आणि वाड्या शहराचा रस्ता जो मुख्य बाजारपेठेचा रस्ता जो आहे हा सोळा मीटरच व्हावा, जेणेकरून लोकांना सुखसोयी या मिळत राहतील. याच्या आड कोणी राजकारण करू नये. हा रस्ता इस्टिमेटप्रमाणे सोळा मीटरच झाला पाहिजे. काल माननीय कुंदन संखे साहेब जिल्हाध्यक्ष यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की वाड्या शहराचा रस्ता हा जर सोळा मीटर जर होत नसेल तर आम्ही रस्ता होऊन देणार नाही, रस्ता झालेला उखडून टाकू, हा मनसेवाचा आदेश त्यांना आम्ही दिलेला आहे. त्यामुळे वाड्या शहराचा रस्ता सोळा मीटर झाला पाहिजे, हीच एक महाराष्ट्र नवसेना वाडा तालुक्यातर्फे जिल्ह्यातर्फे मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, MASHAL न्यूज नेटवर्क हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष MASHAL हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.